चला तर मित्रांनो, आज भेट देऊया मुरुडपासून समोरच समुद्रात असणाऱ्या पद्मदुर्ग किल्ल्याला. किल्ल्यावर उतरल्यानंतर सुरुवातीलाच डाव्या बाजूला पडकोटावर असणारं हे कोटेश्वरी देवीचं मूळ स्थान. देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपण येऊन पोचतो या पाकळी बुरुजावर आणि तिथे असणारी ही भली मोठी तोफ. पाकळी बुरुजाच्या बरोबर खाली असणारी ही एक छोटी खोली. त्यानंतर आपण प्रवेश करतो मुख्य किल्ल्यामध्ये आणि हे आहे किल्ल्याचं पश्चिम प्रवेशद्वार. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर डाव्या बाजूला असणाऱ्या या छोट्या छोट्या खोल्या. हा आहे किल्ल्यावरील तलाव. सध्या उन्हाळा असल्यामुळे तो कोरडा पडला आहे. किल्ल्यावरील बुरुजाखाली असणारी अजून एक खोली. पूर्वीच्या काळातील अधिकाऱ्यांचे राहण्याचे घर. चला तर आता किल्ल्याच्या वरच्या बाजूला जाऊया. वरच्या बाजूला असणारा बुरुज आणि वरच्या बाजूने दिसणारा पद्मदुर्ग किल्ल्याचा सुंदर देखावा. किल्ल्याच्या वरच्या बाजूने पूर्ण गोल फेरी मारण्याकरता असा रस्ता आहे. चला तर पुन्हा खाली उतरूया. हे आहे किल्ल्याचं पूर्व प्रवेशद्वार आणि समोर दिसत आहे ते आहे मुरुड शहर. पूर्व दिशेकडून दिसणारं हे पद्मदुर्ग किल्ल्याचं विहंगम दृश्य.